नमस्कार शेतकरी मित्रांनो शेतकरी मित्रांनो पी एम किसानचा अठरा तारखेला हप्ता दोन हजार रुपये येणार का या संदर्भात महत्त्वाची माहिती आहे. कारण की खरंच येणार आहे का याच्या संदर्भात बऱ्याच सोशल मीडियाच्या माध्यमातून सांगण्यात येत आहे, बऱ्याच व्हिडिओच्या माध्यमातून लोकांना सांगण्यात येत आहे. ही बातमी खरी आहे का? अशा प्रकारे ही महत्त्वाची बातमी म्हणजेच पी एम किसान योजनेचे दोन हजार रुपये जे आहे लाभार्थ्यांना मिळणार का? आज अठरा जुलै ही तारीख सांगण्यात आलेली होती. आता याच्या संदर्भात कुठल्याही शासनाने जी आर की निर्गमित करून सांगण्यात आलेलं नाही किंवा अशी कोणतीही न्यूज आलेली नाही, कारण की अठरा तारखेला जे हप्ता तुम्हाला मिळणार आहे. कारण की याच्या संदर्भात ही जी सोशल मीडियाच्या माध्यमातून जे सांगण्यात येत आहे ती खरी आहे का खोटी आहे हे अजून अद्याप कळलं नाही, कारण की शासनामार्फत कोणताही एक नोटीस जारी करण्यात आली नाही आणि तारीख डिक्लेअर करण्यात आली नाही. तुम्ही कोणत्याही व्हिडिओच्या अफवावर बळी पडू नका, कारण की आता शासनाने कोणताही जे तारीख डिक्लेअर करण्यात आलेली नाही. ह्या हप्ता आज येण्याची शक्यता कमी आहे. अधिक माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून असेच महत्त्वाचे अपडेट तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील. धन्यवाद. जय जय महाराष्ट्र.